तारदाळमध्ये चुरशीने 76.58% मतदान तर खोतवाडीत 72% मतदान. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील तारदाळ खोतवाडी गावामध्ये किरकोळ वादावादीचे प्रसंग वगळता शांततापूर्ण वातावरणात मतदान पार पडलंय. सकाळपासूनच मतदारांनी केंद्रावर गर्दी केली होती. तारदाळ येथील 9 मतदान केंद्रावर 12,018 मतदारांपैकी प्रत्यक्ष मतदान 9204 इतके झाले आहे. तर खोतवाडी येथील 4 मतदान केंद्रावर 4227 मतदारांपैकी 3032 इतक्या मतदारांनी हक्क बजावत एकूण 72% मतदान झाले. तारदाळ खोतवाडी परिसरात पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. गेली 15 दिवस इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात अनेक प्रचार सभा, प्रचार यंत्रणा, आरोप प्रत्यारोपांनी निवडणुकीचे वातावरण ढवळून निघाले होते. सकाळच्या सुमारास किरकोळ वादावादीचे प्रसंग सोडता चुरशीने मतदान पार पडलंय. दुपारच्या सत्रात महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर राहुल आवाडे यांनी मतदान केंद्रांना भेटी दिल्या. अखेर 13 उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले आहे. तारदाळमध्ये बूथ क्रमांक 16मध्ये संथ गतीने मत प्रक्रिया सुरू असल्यामुळे मतदारांना बराच वेळ ताटकळत राहावे लागले. त्यामुळे महिला मतदारांनी संताप व्यक्त केलाय.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.